हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. सत्तेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आज आपण पाचव्या पॅराग्राफ पासून पुढे वाचणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
वैदिक आज्ञांनुसार सुस्थिर होण्याकरिता भक्तियोगाचा मार्ग क्रमित असताना कृष्ण भावना भावित होणे ही महत्भाग्याची गोष्ट आहे. तर इथे काय म्हटलं आहे? भाग्याची गोष्ट आहे. तर भाग्याची कृष्ण भावना भावित होणे ही महत् भाग्याची गोष्ट आहे. तर आपण कसे भाग्यवान आहोत की आपण हे जाणतो की भक्तांच्या संघामध्ये आपण हे भक्ती कशी करायची हे जाणतो. हा, तर आपल्याला भक्तीबद्दल जाणणारा एखादा व्यक्ती मिळणं हे कसं आहे, आपल्यासाठी भाग्याचं लक्षण आहे. तर आपल्याला हे सगळं भक्तीची माहिती कळली आहे तर आणि आपण भक्ती करतोय तर आपण ही भक्तीची माहिती इतरांनाही द्यायला हवी, जेणेकरून आपण भाग्यवान आहोत तर ते सुद्धा भाग्यवान बनतील. तर ही जी कृष्ण भावना भावित होणं आहे तर ते आपण वाचलं, त्याच्या पहिल्या शब्द काय आहे? वैदिक आज्ञांनुसार सुस्थिर होण्याकरिता. म्हणजेच काय आहे तर हे वैदिक आज्ञा ह्या कशातनं प्राप्त होतात आपल्याला? वैदिक शास्त्रातून. वैदिक शास्त्र भगवान श्रीकृष्णांनीच आपल्या, आपण मनुष्य आहोत त्यांच्यासाठी दिलेलं आहे, ज्यामध्ये मनुष्याने कशा प्रकारे जगात व्यवस्थितरित्या वागावं यासाठी आज्ञा, नियम, विधी दिलेले आहेत. आणि याच वैदिक शास्त्रामध्ये संबंध, अभिधेय आणि प्रयोजन याचं पण मार्गदर्शन दिलं आहे. संबंध म्हणजे काय? आपण सगळे जीव आहोत आणि आपला भगवंत आपले स्वामी आहेत आणि आपला भगवंतांशी काय संबंध आहे. हा, तर हा हे काय स्वामी भगवंत आणि आपण दास, नित्य दास हा संबंध आहे. अभिधेय, अभिधेय म्हणजे हा भगवंतांशी असलेला आपला संबंध आपण जाणलाय, पण आपण या भौतिक जगतात तो संबंध विसरून आलोय आणि इथे आपण स्वतः स्वामी बनण्याचा प्रयत्न करतोय. पण आता भक्तांचं मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपण भगवंतांची भक्ती करायला लागतो आहे. तर हा जो भक्ती भगवंतांशी संबंध जोडण्याचा जो प्रयत्न आहे, जो विधी आहे, तो वैदिक शास्त्रात दिला आहे. त्याला म्हटलं जातं अभिधेय. यामध्ये आपण भगवंतांचा नामजप करतो, नवविधा भक्तीची सगळी कार्य करतो, श्रवणम कीर्तनम सगळं सगळं येतं अभिधेय. आणि प्रयोजन काय आहे? आपल्याला भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे, त्यांची प्रेम भक्ती प्राप्त करायची आहे. तर हे सगळं काही या वैदिक साहित्यामध्ये, वैदिक शास्त्रामध्ये भगवंतांनीच दिलेलं आहे. आणि आपण आणखीन एक जाणलं पाहिजे की केवळ मनुष्य जीवनामध्येच आपण भगवंतांबरोबरचं आपलं जे नातं आपण विसरलोय ते पुन्हा स्थापित करू शकतो आणि भगवंतांच्या सेवेत जोडलं जाऊ शकतो. तर हे सगळं ज्ञान आहे ते आपल्याला एखादा जो कृष्ण भावना भावित भक्त आहे तो आपल्याला हे सगळं मार्गदर्शन करतो आणि आपल्याला समजावतो की कृष्ण भक्ती करणं म्हणजेच काय आहे, भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवून भगवंतांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करायचं आहे, सेवा करायची आहे. आणि भगवान श्रीकृष्ण इतके दयाळू कृपाळू आहेत की की ते आपण जी केलेली, जीवाने केलेली जी मोठ्या प्रेमाने भक्तिभावनेने केलेली सेवा भगवंत स्वीकारतात आणि प्रेमाचं आदान प्रदान करतात. आणि हा भक्त जेव्हा भगवंतांची सेवा करतो तेव्हा त्याला आध्यात्मिक आनंद प्राप्त होतो. तर अशा रीतीने कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय आहे, वैदिक आज्ञानुसार सुस्थिर होणं. सगळं वैदिक शास्त्रात भगवंतांशी कसं जोडलं जाणं ही सगळी माहिती आहे. तर ते सगळं आपण भक्ती योगाचं आचरण करता करता कृष्ण भावना भावित होत हे सगळं कार्य करतो. तर आपल्या जीवनात अशी भक्ती येणं आणि भगवंतांच्या आज्ञानुसार आपण भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी प्रयत्न करणं, असं हे सगळं कसं आहे, मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. पुढे वाचते, आदर्श योगी हा आपले ध्यान श्रीकृष्णांवर केंद्रित करतो. तर भगवान श्रीकृष्णांवर ध्यान केंद्रित करतो आहे. तर आदर्श योगी काय करतो आहे, भगवंतांचं जे श्याम सुंदर रूप आहे त्याच्यावर ध्यान केंद्रित करतो. आणि भगवंतांच्या सुंदर रूपाचं आता वर्णन आहे ते वाचूया आपण. श्रीकृष्ण हे श्याम सुंदर म्हणून जाणले जातात. मेघाप्रमाणे त्यांचा सुंदर नीलवर्ण आहे. त्यांचे मुखकमल सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्यांचे वस्त्र रत्नांप्रमाणेच तेजस्वी आहे आणि त्यांनी सुंदर पुष्पमाला धारण केलेली आहे. सर्व दशदिशा प्रकाशमान करणारे त्यांचे तेज झळझळीत तेज ब्रह्मज्योती म्हणून जाणले जाते.
ते भगवंत राम, नरसिंह, वराह आणि भगवान श्रीकृष्ण या विविध रूपामध्ये अवतरित होतात आणि माता यशोदेचे पुत्र म्हणून मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतात. तर द्वापार युगामध्ये ही भगवद्गीता भगवंत अर्जुनाला कुरुक्षेत्र युद्धभूमीत सांगता आहेत, तेव्हा ते कसे आहेत? यशोदानंदन बनून या भूतलावर अवतरित झाले आहेत. पुढे वाचते आहे, त्यांना कृष्ण, गोविंद, वासुदेव म्हणून ओळखले जाते. ते परिपूर्ण बालक, पती, सखा व स्वामी आहेत. ते समस्त ऐश्वर्य आणि दिव्य गुणांनी परिपूर्ण आहेत. ज्या मनुष्याला भगवंतांच्या या सर्व गुणांची पूर्ण जाणीव असते त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटले जाते. भगवंतांबद्दल इथे बरीचशी नावं वगैरे काय काय सांगितलंय, गुणगौरव, ते बघूया. आपण कृष्ण हे नाव ओळखतो आहे. गोविंद म्हणजे इंद्रियांना, गायींना आणि भूमीला आनंद देणारे. वासुदेव हा शब्द म्हणजे काय? वसुदेवाचा पुत्र म्हणून वासुदेव. तर असे भगवंत आहेत, त्यांना म्हटलं जातं रसराज श्री कृष्ण. तर ते भूतलावर येतात आणि विविध लोकांशी वेगवेगळ्या नात्याने भगवंत जोडले जातात आणि त्या लोकांनी केलेल्या जे प्रेम आहे, सेवा आहे, त्याचा भगवंत स्वीकार करतात आणि त्या सगळ्यांना आध्यात्मिक असा आनंद पण देतात. तर असे भगवंत आहेत, ते समस्त ऐश्वर्य आणि दिव्य गुणांनी परिपूर्ण आहेत असं म्हटलं आहे इथे. तर समस्त ऐश्वर्यवान म्हणजे भगवंत कसे आहेत? भगवान, भग म्हणजे ऐश्वर्यवान आहेत. तर भगवंत सर्वात सुंदर, सर्वात बुद्धिवान, सर्वात धनवान, सर्वात बलवान, सर्वात प्रसिद्ध आणि सर्वात वैरागी आहेत. आणि भगवंतांमध्ये दिव्य गुण आहेत. या भौतिक जगतात भगवंत जरी अवतरित होत आहेत आणि या भौतिक प्रकृतीचे तीन गुण आपल्यासारख्या सामान्य जीवांवर प्रभाव टाकतायत, तरी त्या तीन गुणांनी, सतो रजो तमो या गुणांनी भगवंत कधीच प्रभावित होत नाहीत. भगवंत काय आहेत? त्याच्या पलीकडचे आहेत, दिव्य गुणांनी युक्त आहेत. <clears throat> आणखीन दुसरं इथे आपण शेवटच्या ओळीत जाणलंय की ज्या मनुष्याला भगवंतांच्या या सर्व गुणांची पूर्ण जाणीव असते त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटलं जातं. तर असा योगी मनुष्य आहे तो भगवंतांना जाणतो आणि भगवंतांची मोठ्या प्रेमाने सेवा करतो. आणि म्हणून भगवंत आपलं मत सांगताना या सहा पॉईंट सत्तेचाळीस मध्ये म्हणतात की असा व्यक्ती आहे तो सर्वश्रेष्ठ योगी आहे. पुढे वाचते आहे, सर्व वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे योगामधील परमसिद्धी ही केवळ भक्ती योगाद्वारेच प्राप्त करता येते. तर इथे श्वेताश्वतर उपनिषद मधला सहा पॉइंट तेवीस हा श्लोक दिला आहे, तो वाचूया आपण. यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरो तस्यैते कथिता ह्यर्था प्रकाशन्ते महात्मनः.
हा जो श्लोक इथे दिला आहे त्याचे शब्द बघूया. यस्य म्हणजे ज्याची, देवे म्हणजे भगवंतांवर, पराभक्ती ही म्हणजे दृढ विश्वास श्रद्धा असणे, यथा देवे तथा गुरु म्हणजे जशी भगवंतांवर आहे तशीच आध्यात्मिक गुरूंवर सुद्धा आहे. म्हणजे ज्याची भगवंतांवर दृढ विश्वास श्रद्धा आहे तसेच त्याची आध्यात्मिक गुरूंवर सुद्धा दृढ श्रद्धा विश्वास आहे. हे आपल्याला पहिली ओळ कळली आहे. पुढे वाचूया. तस्य एते, तस्य एते म्हणजे केवळ त्यांनाच, कथिता म्हणजे कथन केलेलं, ही अर्था, ही अर्था म्हणजे काय, वेदांच्या तात्पर्यांचा, प्रकाशंते आपोआप उलगडा होतो, महात्मनः ज्या महात्म्यांना. तर अशा रीतीने आपण हे शब्द समजून घेतले आहेत. आता आपण श्रील प्रभुपादांनी या श्लोकाचं भाषांतर तात्पर्यात दिलं आहे ते वाचायला सुरुवात करूया.
ज्या महात्म्यांना भगवंत आणि आध्यात्मिक गुरु दोहोंवर दृढ श्रद्धा आहे, केवळ त्यांनाच वेदांच्या तात्पर्यांचा आपोआप उलगडा होतो. तर असा व्यक्ती जेव्हा अधिकृत आध्यात्मिक गुरूंचा आश्रय घेतो आहे, तर असे गुरु आहेत ते व्यक्तीला भगवंतांविषयीचं ज्ञान देतात. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जेव्हा भगवंतांविषयीचं ज्ञान प्राप्त होतं तेव्हा भगवंतांची कशा प्रकारे सेवा करावी हे सुद्धा शिकवलं जातं. आणि जसा हा भक्त भगवंतांच्या विविध प्रेममयी सेवेत मग्न होत जातो तर तेव्हा त्याला हे सगळं जे वैदिक शास्त्र तो पुन्हा पुन्हा श्रवण करतो आहे त्याचं तात्पर्य त्याला उलगडत जातं, समजत जातं आणि दिव्य ज्ञान त्याच्या हृदयात प्रकाशित होतं. तर एक चैतन्य चरितामृत मध्य लीला बावीस पॉइंट पंचवीस हा श्लोक आहे. ताते कृष्ण भजे करे गुरुर सेवन, माया जाल छुटे पाय कृष्णेर चरण. तर ताते कृष्ण भजे, तर भक्तांच्या मार्गदर्शनावरून हा व्यक्ती कृष्णाचं भजन करतो आहे. करे गुरुर सेवन, तो गुरूंच्या आज्ञांचं पालन करतोय, गुरूंची सेवा करतो आहे. तर अशा व्यक्तीचा माया जाल छुटे, तर मायेच्या जा, जंजाळातून त्याचं सुटका होते आणि पाय कृष्णेर चरण, आणि भगवान श्रीकृष्णांचं चरण तो प्राप्त करतो. <clears throat> पुढे वाचते आहे भक्तीर, हा श्लोक आहे, एकच मिनिट हा. भक्तिरस्य भजनम तत् इह अमुत्र उपाधी नैरास्येन अमुष्मिन मनः कल्पनम एतत् एव नैष्कर्म्यम.
गोपाल तापनी उपनिषद मधला एक पॉईंट पंधरा हा श्लोक इथे प्रभुपादांनी दिला आहे. त्याचे थोडेसे शब्द समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भक्तिरस्य भजनम तत् म्हणजे भगवंतांची सेवा म्हणजे भक्ती आहे. इह म्हणजे या जगात, या जन्मात. अमूत्र म्हणजे पुढच्या जन्मात. उपाधी नैरास्यन्य अमुष्मिन भौतिक लाभाची इच्छा न ठेवता, म्हणजे भौतिक लाभ आताही नकोत, या जन्मातही नकोत आणि पुढच्या जन्मातही नकोत. अमुष्मिनी अमुष्मिन म्हणजे पुढच्या जन्मात असं, तर पुढच्या जाब जन्मातही हे लाभ नकोत. मनः कल्पनम मनात काही भौतिक कामना ठेवणे. तर उपाधी नैरास्यन्य अमुष्मिन मनः कल्पनम या पूर्ण या शब्दांचा अर्थ असे असा आहे की भौतिक लाभाची इच्छा न ठेवता, मनात भौतिक कामना न ठेवना ठेवता. एतत् एव म्हणजे हा आहे. आणि शेवटचा शब्द आहे नैष्कर्म्यम. नैष्कर्म्यम तर हा आहे नैष्कर्म्याचा उद्देश. तर आपण ह्या श्लोकाचे थोडे शब्द समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. श्रील प्रभुपादांनी या श्लोकाबद्दल लिहिलं आहे, ते पुढे वाचूया.
या किंवा पुढील जन्मां जन्मामध्ये भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केलेली भगवंतांची सेवा म्हणजे भक्ती होय. अशा कामनांपासून रहित होऊन मनुष्याने आपले मन पूर्णपणे भगवंतांमध्ये रममाण केले पाहिजे. हाच नैष्कर्म्याचा उद्देश आहे. तर नैष्कर्म्य याची इथे व्याख्या दिली आहे. तर असा व्यक्ती काय करतो आहे, भगवंतांच्या सेवेशिवाय त्याची आणखीन कोणतीच कामना नाहीये, त्याला स्वतःसाठी काहीच नको आहे, त्याचं मन भगवंतांमध्ये रममाण आहे असं दिलेलं आहे इथे. तर <clears throat> तो काय करतो, भगवंतांच्या विविध सेवांमध्ये आपल्या इंद्रियाला लावतो. मनामध्ये त्याचे सारखं विचार चालू आहेत की मी आणखीन कशा रीतीने चांगल्या रीतीने भगवंतांची प्रेममयी सेवा करू शकेल.
शेवटचं वाक्य आहे या तात्पर्याचं, ते वाचते आहे. हा, आता जो श्लोक वाचला तो होता गोपाल तापनी उपनिषद एक पॉइंट पंधरा मधला. आता वाचते आहे पुढे. योगाची परम सिद्धी सॉरी योगाची परम संसिद्धी भक्ती किंवा कृष्ण भावनेच्या आचरणाकरिता ही काही साधने आहेत. तर कृष्ण भावना भावित होण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारे सेवा करू शकतो, श्रवण करू शकतो, भगवंतांबद्दल वैदिक शास्त्राचं श्रवण करणं, नामजप करतो त्याचं श्रवण करणं, कीर्तन कीर्तिगान करू शकतो. तर आताही आपण जे भगवद्गीतेचं वाचन करतो आहोत, अभ्यास करतो आहोत, तर ही हे पण काय आहे, ही पण भगवंतांची सेवाच आहे. ते इथे शब्द आहे ना की योगाची परमसिद्धी, तर योगाची परमसंसिद्धी म्हणजेच काय आहे, भक्ती आहे, म्हणजेच काय आहे, कृष्ण भावना आहे. तर सदैव कृष्ण भावना भावित राहणं म्हणजेच काय आहे, जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास, हे जाणून सतत आपण भगवंतांच्या विविध सेवांमध्ये मग्न राहणं आहे. तर असा व्यक्ती जो भगवंतांची सेवा मोठ्या प्रेमाने करत राहतो, आणि आपण जसं वाचलं सहा पॉईंट सत्तेचाळीस मध्ये भगवंत म्हणतात की सर्व योगांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. तर अशा प्रकारे आपला हा सत्तेचाळीसावा श्लोक जो या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे तो पूर्ण झाला आहे. शेवटचं वाक्य आहे ते वाचूया. या प्रकारे भगवद्गीतेचे ध्यान योग या सहाव्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.